मी प्राध्यापक सुहास पाटील, राज्य प्रवक्ता, रयत क्रांती संघटना. महायुती सरकारमध्ये महाराष्ट्राचे नूतन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी नुकताच पदभार स्वीकारला आणि त्याबद्दल आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीनं सागर बंगल्यावर जाऊन स संपूर्ण शिष्टमंडळाने देवेंद्र फडणवीस साहेबांचा काल सत्कार केला, सन्मान केला. या सत्कार प्रसंगी आम्ही साहेबांबरोबर शेतकऱ्यांविषयी चर्चा करत असताना काही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. त्या साहेबांनीही सांगितलं की भविष्यात नक्कीच शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रश्नांवर आपण मार्ग काढणार आहोत. त्याच पद्धतीनं साहेबांची सभा आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांनी महाविकास आघाडीचं सरकार असताना वीस मे दोन हजार बावीस रोजी टेंभुर्णी येथे जनाक्रोश यात्रेचा समारोप करत असताना स्वतः विधान सभेचे विरोधी पक्षनेता म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब तिथं आलते आणि त्या सभेमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक दोन वाक्य उद्गारली होती की कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती आणि भविष्यात येणारं राज्य हे रयतेचं राज्य असेल. ही वाक्य उद्गारल्याची रील्स मी कालच्या साहेबांचा सन्मान करत असताना मी स्वतः माझ्या मोबाईलमधली रील्स सरांना दाख साहेबांना दाखवली आणि साहेबांनी स्वतः ती रील्स ऐकल्यानंतर आनंद व्यक्त केला आणि त्याच वेळेस साहेबांनी सांगितलं की सदाभाऊ खोत साहेब आणि तुमच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि सदाभाऊंनी संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांप्रती खूप चांगलं काम केलेलं आहे. आम्ही सदाभाऊंच्या बाबतीत नक्कीच सकारात्मक पॉझिटिव्हली विचार करून सदाभाऊंचं नेतृत्व, त्यांची रयत क्रांती संघटना आमच्या महायुती सरकारमध्ये त्यांना नक्कीच आम्ही सन्मानाची जागा देऊ, हा आशावाद काल देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी व्यक्त केला. त्याबद्दल मी पुन्हा एकदा या राज्याला महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब लाभलेले आहेत, त्यांचा सन्मान आम्ही काल केला, त्याबद्दलही देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आम्ही स्वागत करतो आणि इथून पुढं शेतकऱ्यांची कामे त्यांच्या महायुती सरकारच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने व्हावेत हाच आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.